मी माध्यमाचा विद्यार्थी असल्यामुळे, मीडियामध्ये काम करत असल्यामुळे मला वेळेचं महत्त्व माहिती आहे. वक्ते जरी 2-3 असले तर मी 20 मिनिटात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. मी 10 पानाचं भाषण आणलेलं आहे. मी 10 पानं भाषण वाचणार नाही आहे. इथं काही हायलाईट केलेले आहेत, ते मुद्दे मी इथं मांडतो. प्रेक्षकांनी बसून घ्यावे. हे 30 ते 40 मिनिटामध्ये हा परिसंवाद संपेल असं मी ग्वाही देतो. मीडियामध्ये मी गेली 12 वर्ष काम करत आहे. TV, radio, newspaper, magazine, website आणि सोशल मीडिया हे प्रसिद्धी माध्यमाचे जितके सगळे माध्यमं आहेत त्या सगळ्या माध्यमामध्ये मी काम केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की जो विषय आजचा मी निवडलेला आहे तसा तो विषय जो आहे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मुसलमानांचे सामाजिक वास्तव आणि अपेक्षा हा प्रचंड मोठा विषय आहे. त्यात मीडिया हा छोटासा विषय आहे. मी मीडिया विषय घेतलेला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस मला इथं पत्रकारितेशी संबंधित दोन मुद्दे मी इथं सांगतो, कारण तिथं तो कनेक्ट आहे त्या विषयाशी. मौलाना आझाद यांनी पत्रकारितेसंदर्भात दोन महत्त्वाच्या गोष्टी केलेल्या होत्या. मौलाना मोहानी यांचं उर्दू ए मुअल्ला नावाचं एक न्यूजपेपर होतं. ते दुसऱ्या महायुद्धामध्ये, पहिल्या महायुद्धामध्ये मित्रराष्ट्र आणि टर्की यांच्यात जे युद्ध झालेलं होतं त्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर मौलाना मोहानी यांनी टर्कीचं समर्थन करत लेख लिहिलेला होता. त्यावर ब्रिटिशांनी जप्ती आणली होती त्यांच्या न्यूजपेपरला, तो बंद केलेला होता. त्यावर मौलाना आझाद यांनी प्रेस ॲक्टचा निषेध करत दोन मोठमोठे संपादकीय अल हिलालला त्यावेळेस लिहिलेले होते. आत्ताची जी एडिटर गिल्ड नावाची जी संस्था आहे त्या संस्थेचे संस्थापक जे आहेत ते मौलाना आझाद आहेत आणि त्या पत्रकारितेच्या विषयासंदर्भात मी आत्ता बोलत आहे. गेली 8 ते 7 वर्ष झाले आपण मीडियाला पाहतोय आणि सर्वांची माझी ही तक्रार तीच असेल जी तुमची आहे, तुमची तक्रार तीच असेल जी माझी आहे. मी आधी म्हणजे मी पत्रकारिता सोडली गेली 3 ते 4 वर्ष झालेले आहेत, मी पूर्णपणे सोडले आणि आता मी स्वतंत्ररित्या वेगवेगळं काम करतो. त्यात पत्रकारिता छोटासा हिस्सा आहे. त्यामुळे मी आता जे बोलणार आहे ते पत्रकारितेच्याबद्दल समीक्षात्मक असेल, चिकित्सक असेल. माफ करा, मी चांगलं बोलणार नाही आहे मीडियाबद्दल, कारण की मीडिया हा गेली 8 वर्ष झाले आपण त्याचं आकलन करतोय, ते काही फार चांगलं राहिलेलं नाही आहे. मीडियाची जी भूमिका आहे आत्ताची ती विखारी फूटपाडी राजकारणाची समर्थन करणारी, विखारी राजकारणाला पाठिंबा देणारी, समाजामध्ये विद्वेष, भेद, तेढ निर्माण करणारी ही पत्रकारिता आहे. त्यामुळे ही पत्रकारिता पत्रकारिता नाही तर हा व्यवसाय आहे, हा धंदा आहे. हा जो धंदा आहे तो राजकीय धंदा आहे आणि एका राजकीय पक्षासाठी, सत्ताधारी पक्षासाठी समर्थन मूल्य जमा करणारी ही पत्रकारिता आहे. त्यामुळे ही पत्रकारिता नाही आहे.
बरेच विषय आहेत, मी धावता आढावा घेतो. 10 पानांचं भाषण काही मी इथं वाचून दाखवणार नाही आहे. गेली 20 ते 22 वर्ष आपण जे पत्रकारितेचं घसरतं चलन पाहतोय त्याला ऐतिहासिक आढावा जो आहे तो फार मोठा नाही आहे, फार मागं नाही आहे. गेली 2001ला अमेरिकेचा जो हल्ला झाला त्यानंतर भारतातली आणि इंटरनॅशनल लेवलची जी पत्रकारिता आहे ती बदललेली आहे. इस्लामोफोबिक वातावरण तयार करण्यासाठी भांडवली मीडियाने 2001 नंतर ज्या पद्धतीनं अतिरेक वाद जन्मास घातला आणि इस्लामला शत्रुस्थानी आणून भांडवली मीडियामध्ये अधिकाधिक उत्पन्न जमा करण्याचं जे साधन तयार केलं तो होतं इस्लामोफोबिक वातावरण. दहशत आणि भीती ही तयार करण्याचं काम 2001च्या अमेरिकेच्या हल्ल्यानंतर केलं आणि ही भीती जी होती इतकी प्रचंड प्रमाणात तयार केली आणि हीच भीती, असुरक्षितता आणि भय हे दोन कमोडिटी विक्रिय वस्तू म्हणून बाजारात आणल्या आणि या भयाचा व्यापार केला. त्याच काळात भारतामध्ये मीडिया आला, इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, स्टार आणि CNN सारखे मोठे ग्रुप आले. हे भांडवली ग्रुप होते, हे मीडियामध्ये आले आणि यांनी तेच भयाचं व्यापार, तोच इस्लामिक फोबिक वातावरण, तेच जिहाद, तोच तालिबान, तोच लादेन, सो अँड सो बरंच काही त्यांनी सुरू केलं आणि मानवी मनावर, भारतीयांच्या मानवी मनावर इतका मोठा हस्तक्षेप केला, इतकी म्हणजे विकृत पद्धतीनं मानसिकतेवर काम केलं आणि काही महिन्यामध्ये गुजरातसारखी वंशविच्छेदाची दंगल घडली. याचं कारण आपल्याला माहिती आहे. इथं बसलेले जे काही लोक आहेत सुशिक्षित, त्यांना कदाचित माहिती असेल, शिक्षित आहेत, वाचणारे असतील त्यांना माहिती असेल की अमेरिकेच्या हल्ल्यानंतर लागलीच आपल्याकडे गुजरातमध्ये दंगल झालेली होती. त्या दंगलीनंतर जो दहशतवाद आणि इस्लामिक फोबिकचं वातावरण तयार करण्यात आलं ते वातावरण आजच्या सत्तेशाहीला पूरक ठरणारं होतं. आणि 2015 नाही 2012-13 नंतर ज्या पद्धतीनं मुस्लिम आणि इस्लामचा द्वेष तयार करून त्यावर भयाचं राजकारण केलं गेलं आणि PM project राबवलं गेलं, त्यातून आत्ताचे जे पंतप्रधान आहेत ते त्या जमिनीवर तयार होऊन आत्ता खुर्चीवर बसलेले आहेत. ती जी जमीन होती ती विषारी आणि विखारी जमीन होती, ती आपण पाहिलेलं आहे. त्याचं दोन कारणं आहेत. आत्ता जी BBCची डॉक्युमेंटरी आहे त्याला होणारा प्रचंड विरोध, हे प्रोपोगंडा म्हणतायत, सत्ताधारी पक्ष म्हणतायत, त्यांचे समर्थक गट म्हणतायत, त्याच्या संघटना म्हणतायत. प्रोपोगंडा जरी असेल, ज्या पद्धतीनं काश्मीर फाईलबद्दल चर्चा केली, ज्या पद्धतीनं बुद्धिभेद करायचा प्रयत्न केला काश्मीर फाईलबद्दल, तर आताही होऊ द्या ना चर्चा, बघू द्या ना लोकांना, लावा ना मोठमोठ्या स्क्रीनवर, का घाबरताय? जर तुम्ही दोषी नसालच कशाला घाबरायचं? घाबरू नका ना, काही गरज नाही ना. पण आजच्या इंटरनेटच्या युगामध्ये सगळीकडे ती फिल्म दोन्ही पार्ट त्याचे बॅन केलेले आहेत. आज तुम्ही यूट्यूब फेसबुकला जरी टाकलं, तुमच्याकडे असलं तर दुसऱ्या सेकंदात ती फिल्म काढली जाते.
ही फिल्म चालू असताना, या वाद चालू असताना गुजरातच्या दंगलीचे सर्व आरोपी त्यांनी परवा सोडले. हे दोन कोण आहेत, आपल्याला कसा विचार करायचा आपण त्यावर करू शकतो. तर मीडियामधलं जे वर्तन व्यवहार आहे तो सत्ताधारी लाभधारक गट म्हणून वर्तन व्यवहार बदललेला आहे, हा एक भाग आहे. दुसरा त्यातला महत्त्वाचा भाग असा आहे की मीडिया आम्हाला हवा त्या पद्धतीनं पाहिजे तसा वळवून घेतो, जवळ करून घेतो, खिशात टाकतो, खरेदी करून घेतो आणि पाहिजे तसा वापर करतो. गेली 8 वर्ष झाली आपण पाहतोय मीडिया जो आहे तो मानवतेच्या विरोधात काम करायला लागलेला आहे. हे धाडसी विधान आहे, याची प्रचंड पुरावे आहेत. दिल्ली दंगलीवर आलेले 4 ते 5 रिपोर्ट आहेत, त्या 5 रिपोर्टमध्ये एकच कन्क्लुजन मांडलेलं आहे की मीडियानी आणि तिथल्या स्थानिक पोलिसांनी दंगल भडकवण्यास उत्तेजन दिलेलं आहे. हे माझं विधान नाही आहे, दिल्ली दंगलीवर आलेले 4 ते 5 रिपोर्टचं हेच उदाहरण आहे. त्यामुळं हे मी विधान करतोय की मीडिया जो आहे मानवतेविरोधी काम करायला लागलेला आहे. बाकीचे सगळे प्रश्न असतील, तुम्ही बघा ज्या पद्धतीने मीडिया बुद्धिभेद घडवून आणतोय आणि ज्या पद्धतीनं दर्शकांना विचार करायला भाग पाडतोय त्यातच त्याचं यश आहे. मीडिया हवा तो कमोडिटी, मी विक्रिय वस्तू, कमोडिटी या अर्थशास्त्राची भाषा आहे ही, म्हणजे जी वस्तू जास्तीत जास्त विक्री होते ती वस्तू मॉलमध्ये आपल्या समोर ठेवलेली असते, दुकानामध्ये समोर ठेवलेली असते, मार्केटमध्ये मांडलेली असते, तीच गत मीडियाची आहे. जास्तीत जास्त काय विकलं जाते आता? हिंदू मुस्लिम. त्यामुळे मग हिंदू मुस्लिम सातत्याने मांडत राहा. 2019 साली कॅरवान नावाच्या मासिकाने एक मोठी रिपोर्ट केलेली होती. त्या रिपोर्टचं नाव होतं NI का प्रोपोगंडा. मी हिंदीत त्याचं हे केलं, NIचं प्रोपोगंडा प्रचार असं त्याचं मराठीमध्ये नाव होतं. ही जवळपास 23 ते 24 पानांची रिपोर्ट आहे. यांनी ANI नावाची न्यूज संस्था आहे. ही न्यूज संस्था काय करते तर भारतातले जितके न्यूज पेपर आहेत, जितके रेडिओ स्टेशन आहेत, टेलिव्हिजन सेट आहेत, न्यूज चॅनल आहेत, म्हणजे प्रसिद्धीची जितकी सगळी माध्यमं आहेत त्या माध्यमांना फीड पुरवायचं काम ANI news संस्था करते. आणि ANIचं न्यूज आलेलं जे न्यूज मटेरियल आहे ते ऑथेंटिकल, सो कॉल्ड ऑथेंटिकल मानलं जातं. या सगळ्याची चिकित्सा करत कॅरवान म्हणते की सत्तेला समर्थन देणारं, सत्तेला पूरक असणारं जे साहित्य आहे, जे न्यूज मटेरियल आहे, हे क्रिएट करून ANIने वेगवेगळ्या न्यूज मीडियाच्या माध्यमातून, वृत्तसंस्थांच्या माध्यमातून वृत्तपत्रातील हे ठरवतो. त्यामुळे मग आपल्याला कल्पना करण्याची फार गरज नाही आहे की आता जे आपल्याकडे न्यूज मटेरियल म्हणून येतं आहे ते काय असेल किंवा ते काय, त्याचा पाठीमागचा काय अजेंडा आहे. दुसरा एक महत्त्वाचा मी एक कथन आहे, न्यूज नेशनच्या संदर्भातलं एक कथन आहे, ते वाचतो मी. ते खूप महत्त्वाचं यासाठी कथन आहे की मी जे सांगतोय त्याला आधार देणारा जो गृहस्थ आहे तो गैरमुस्लिम आहे आणि तो न्यूज चॅनलमध्ये काम करत होता. त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा देण्याचं कारण सांगितलं. त्या रिपोर्टरचं नाव होतं अनिल यादव. तो न्यूज नेशनमध्ये काम करत होता. राजीनामा दिल्यानंतर तो बाहेर आला, त्यांनी व्हिडिओ तयार केला आणि आपली प्रतिक्रिया मांडली आणि त्यांनी सांगितलं की मी राजीनामा का देतो. तो त्याच्या भाषेत काय म्हणतोय बघा, सभी रिपोर्टर पर प्रतिबंध लगा दिया कि वह सरकार की किसी पॉलिसी के खिलाफ नहीं बोलेंगे, सरकार के खिलाफ एक शब्द नहीं बोलना है, बल्कि सभी चीज़ों के लिए विपक्षी दलों, चाहे वो बीएसपी हो या कांग्रेस या समाजवादी पार्टी, उसे ही जिम्मेदार ठहराना है. हा एक पार्ट आहे. दुसरा पार्ट तो काय म्हणतोय, म्हणजे हे यासाठी सांगतोय मी की मी जे सांगतोय ते काल्पनिक नाही आहे, त्याला प्रचंड पुरावे आहेत. आपण पाहत असलो तरी त्याला संदर्भ द्यावे लागतात आणि ते संदर्भ खूप महत्त्वाचे असतात. तो काय म्हणतोय, चैनल का एक ही एजेंडा अब बाकी रह गया है, सुबह हिंदू मुस्लिम से शुरू करना है और शाम हिंदू मुस्लिम पे ख़त्म करना है. रिपोर्टर को बोला जाने लगा और दबाव बनाने जाने लगा कि मुस्लिम से रिलेटेड स्टोरी लाओ, मुस्लिम से जुड़ी कंट्रोवर्सी को ढूंढो, मुसलमानों को पकड़ो, मुसलमानों को उकसाओ, उनके बड़े बड़े स्कॉलर को पकड़ो, शायर को पकड़ो, मदरसों में जाओ, मस्जिदों में जाओ, कहीं से कुछ निकाल कर लाओ, मुस्लिम सेलिब्रिटी है उनको पकड़ो और उनसे विवादित बयान दिलवाओ. बस रात और दिन एक ही फितूर, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. हे मी नाही सांगत, अनिल यादव सांगत आहेत आणि यांनी 2 महिन्यापूर्वी सप्टेंबरमध्ये राजीनामा देऊन बाहेर पडले, त्यावेळेस त्यांनी हे सांगितलेलं आहे. हा रिपोर्ट, त्यांचा जो भाषण आहे, बऱ्याच ठिकाणी प्रकाशित होऊन आलेला आहे, शब्दरूपाने आलेला आहे, प्रिंटमध्ये सुद्धा आलेला आहे. त्यामुळं आता मीडियाबद्दल काय बोलायचं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता हँडल कसं करायचं हा 2 मिनिटात मी 1 मिनिटात संपवतो आणि मी माझं भाषण आटोपतो. गेल्या महिन्यात जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात, सॉरी, हां, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने या विखारी आणि विषारी अँकरबद्दल एक कॉमेंट केलेली आहे. खूप महत्त्वाची कॉमेंट आहे ती. सुप्रीम कोर्ट काय म्हणते? आजकाल सर्व काही TRP म्हणजे टेलिव्हिजन रेटिंग पॉईंटद्वारे नियंत्रित केलं जातं आणि चॅनल एकमेकांशी स्पर्धा करत आहेत. परिणामी या कृत्यामुळे समाजात फूट पडत आहे. जर एखादा TV news अँकर द्वेषयुक्त भाषणांचा प्रचार करत असेल, प्रसार करत असेल, अशा समस्येचा भाग असल्याचे आढळून आल्यास त्याला काढून टाकलं का जात नाही? हे सुप्रीम कोर्टाची कॉमेंट आहे. दुसरी त्यांनी कॉमेंट केलेली आहे, ते माझ्या भाषणाचा सार तोच आहे आणि आपण काय करायला पाहिजे हे या सुप्रीम कोर्टाच्या कॉमेंटमधून येते. सुप्रीम कोर्ट पुढे काय म्हणतंय?
अशा आक्षेपार्ह अँकर्सना प्रसारणापासून दूर केलं पाहिजे. कार्यक्रम संहितेचं उल्लंघन करणाऱ्या वाहिन्यांवर मोठा दंड आकारला पाहिजे. हे आपल्या क्षमतेमध्ये नाही, त्यामुळे आपण हे करू शकत नाही. पुढचं वाक्य म्हणताय सुप्रीम कोर्ट, ते आपण करू शकतो. जितकं शक्य असेल तिथं तुम्ही त्यांचं आर्थिक नुकसान करावं. रिमोट आपल्या हातात आहे, बंद करायचं, जास्तीत जास्त तक्रार करायच्या, NBCकडे तक्रार करा. विषारी न्यूज आज मी ऐकलेली आहे, सो अँड सो न्यूज चॅनलवर ऐकलेली आहे, न्यूज पेपरमध्ये अशी बातमी आलेली आहे, तक्रार करा, FIR दाखल करा. जोपर्यंत तक्रार दाखल होणार नाही, जोपर्यंत FIR दाखल होणार नाही, तोपर्यंत न्यूज चॅनल, Godi Media, दरबारी मीडिया अशाच पद्धतीनं फक्त मुसलमानांचं नाही, आज मुसलमान आहेत, आदिवासी आहेत, दलित आहेत, येणाऱ्या काळामध्ये बहुसंख्याक समुदायामधला जो गैर ब्राह्मणिकल जो वर्ग आहे तो सुद्धा यात भरडला जाणार आहे. त्यामुळं जितकं शक्य होईल तेवढी तक्रार करा, ऑब्जेक्शन नोंदवा, FIR नोंदवा आणि शक्य होईल तेवढं या मीडियापासून दूर राहा. आपण बातमी जरी वाचली नाही किंवा ऐकली नाही तर आपल्या आयुष्यात फार काही फरक पडणार नाही. जसं आयुष्य आपलं चालू आहे तसं चालू राहणार आहे. त्यामुळं न्यूजपेपरवर आणि न्यूज चॅनलवर अवलंबून राहू नका. Thank you.